श्रावण महिना सुरू होणार आहे म्हटल्यावर रात्री मटण आणलं होतं आणि ते खाल्ल्यानंतर झोपल्यानंतर मात्र सकाळी त्यांच्या जीवावरच भेटलं. असं काय घडलं संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. मित्रांनो, श्रावण महिना सुरू होणार आहे, त्याच्या अगोदर येणाऱ्या अमावस्येला प्रत्येक बहुतांश घरामध्ये गटारी साजरी केली जाते, म्हणजेच मटण आणले जाते. हेच मटण मात्र एकाच कुटुंबातील चौघांच्या जीवावर भेटलं आहे. असं काय घडलं संपूर्ण व्हिडिओ पहा. जर तुम्ही या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलवरती नवीन असाल तर आताच या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अशाच बातम्यांसाठी अपडेट देखील राहा. मित्रांनो, ही घटना कल्लूर येथे घडली. कल्लूर गावातील बागली कुटुंब हे शेती करून आपला उदरनिर्वाह चालवत होते. गुरुवारी रात्री कुटुंबातील सर्व सदस्यांनी चपाती, मटण आणि कोशिंबीर खाल्ले. त्यानंतर ते झोपी गेले. मात्र मध्यरात्री सर्व सदस्यांची तब्येत बिघडली. शेजाऱ्यांनी सर्वांना रायचूर इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्समध्ये उपचारासाठी नेले. मात्र पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास अनेक अवयव निकामी झाल्याने चौघांचा मृत्यू झाला. चौघांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले. कुटुंबाने सेवन केलेले अन्नाचे नमुने देखील तपासणीसाठी हैदराबादच्या फॉरेन्सिक सायन्स लॅबमध्ये पाठवण्यात आलेले आहेत. शिरावर पोलीस शवविच्छेदन अहवालाच्या प्रतीक्षेत आहेत. शवविच्छेदन अहवाल आणि फॉरेन्सिक लॅबचा अहवाल आल्यानंतरच कुटुंबाचा मृत्यू नेमका कसा झाला याबाबत खुलासा होणार आहे. कदाचित अन्नातून विषबाधा झाल्याने चौघांचा मृत्यू झाला असावा असा प्राथमिक अंदाज रायचूरचे उपायुक्त नितीश के यांनी व्यक्त केला आहे. रायपूर जिल्ह्यातील कल्लूर गावात एका शेतकरी कुटुंबात जोडपी आणि दोन महाविद्यालयीन मुलांचा मटण खाल्ल्यानंतर काही तासातच मृत्यू झाला आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.